आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया कार्तिक महिन्यात वद्य पक्षात कोणकोणते व्रत येतात, त्यांचे काय फल आहे, जाणून घेऊया या व्हिडिओत. कार्तिक वद्य चतुर्थीस करक चतुर्थीचे व्रत करतात. या व्रताची गौरी किंवा पार्वती ही मुख्य देवता आहे. स्नानादी कर्मे आटोपून वडाच्या झाडाखाली शंकर पार्वती व गणेश कार्तिकेय यांची चित्रे काढून किंवा चित्रांचे पूजन करावे. दीप व जलाने भरलेले दहा कुंभ दान द्यावेत. चंद्रोदय झाल्यानंतर त्यास अर्घ्य प्रदान करून उपवास सोडावा. यामुळे सौभाग्य प्राप्त होते. याच चतुर्थीला दशरथ चतुर्थी असे म्हणतात. करक म्हणजे मातीचे भांडे. मातीच्या पात्रात दशरथाची व दुर्गादेवीची मूर्ती ठेवून पूजन करतात, म्हणून हिला करक चतुर्थी असे देखील म्हणतात. या महिन्यातील संकष्टी चतुर्थीस बहुला चतुर्थी असे म्हणतात. कार्तिक वद्य सप्तमीस लक्ष्मी पद व्रत करतात. सप्तमी ते दशमीपर्यंत दूध व फक्त बेलपत्रे व कमळाचे तंतू सेवन करतात. एकादशीला उपवास करतात. या पाच दिवसात भगवान केशवाचे पूजन करावे. अष्टमीस दर्भाचे अनघ व अनघा तयार करून त्यांचे पूजन प्रत्येक महिन्यातील वद्य अष्टमीस केले जाते. याच अष्टमीस कालाष्टमी व्रत करतात. या दिवशी दिवसभर उपवास व रात्री चंद्रोदयानंतर शेंदुराने भगवान शंकर व चंद्र यांचे चित्र काढून त्यांचे पूजन करतात. आठ दिवे लावतात व आठ पात्रात खीर, पुऱ्या, वडे इत्यादी भोजनाचे पदार्थ ठेवून नैवेद्य दाखवतात. ही पूजा कालभैरवाची म्हणजेच भगवान शंकरांचीच असते. याच दिवशी दाम्पत्य अष्टमी हे व्रत करतात. प्रत्येक महिन्याच्या वद्याष्टमीस दाम्पत्य भोजन व उमा महेश्वराच्या दर्भापासून तयार केलेल्या मूर्तीचे पूजन करतात. व्रत समाप्तीस तांबडे वस्त्र दान देतात. यामुळे पुत्र, संतती, विद्या, शिवलोक प्राप्त होतो. कार्तिक वद्य एकादशीस कामधेनू व्रत करतात. एकादशीपासून पुढे पाच दिवस श्री विष्णू व माता लक्ष्मीचे पूजन करतात. घर, गोठा, देवालय सर्वकडे दिवे लावतात. यामुळे पापांचा नाश होतो. या महिन्यात येणाऱ्या वद्य एकादशीस उत्पन्ना किंवा उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. पूर्वी मूर नावाचा राक्षस देवांना त्रास देत असे, तेव्हा भगवान विष्णूंनी सुंदर स्त्री निर्माण केली. तिने या राक्षसाचा वध केला. भगवान विष्णूंनी सांगितले, तू माझ्यापासून उत्पन्न झाली आहेस, म्हणून या एकादशीस उत्पत्ती किंवा उत्पन्न एकादशी असे नाव असेल. सुदामाने देखील हे व्रत केले होते. ह्याच एकादशीस श्री क्षेत्र आळंदीची वारी केली जाते. यामुळे मोक्ष प्राप्त होतो. येथे संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. पूर्वी या क्षेत्रास आनंद विपिन वारुण, कपिल, अलका व सिद्ध क्षेत्र अशी पाच नावे होती, ज्यांचा उल्लेख स्कंद पुराणात आहे. तर अनेक संतांच्या अभंगात अलंकापुरी, अलंकापूर, अलंकावती, तर शके सहाशे नव्वदमध्ये अलंदीय असा उल्लेख आहे. याच नावाचा अपभ्रंश होऊन आज हे क्षेत्र आळंदी या नावाने ओळखले जाते. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म श्रावण वद्य अष्टमीच्या मध्यरात्री म्हणजेच गोकुळ अष्टमीच्या मध्यरात्री झाला. त्यामुळे त्यांना भगवान विष्णूंचाच अवतार मानतात. त्यांनी श्री ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ व अनेक अभंग रचले आहेत. यानंतर आपले कार्य पूर्ण झाले आहे असे त्यांना वाटले, म्हणून त्यांनी भगवान विठ्ठलाजवळ आज्ञा मागितली. तेव्हा श्री विठ्ठलांनी सांगितले, मी तुम्हाला दर्शन देण्यासाठी येत जाईन. म्हणून वारकरी देखील कार्तिक शुक्ल एकादशीस पंढरपूरची वारी करून कार्तिक वद्य एकादशीस श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आळंदीस येतात. भगवान श्री शंकरांपासून आलेले ज्ञानेश्वरीचे तत्त्वज्ञान भगवान विष्णूंचे अवतार असलेल्या संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिले असल्याने ज्ञानेश्वरीस श्रेष्ठत्व प्राप्त झाले आहे. कार्तिक महिन्यातील या सर्व व्रतातून आपणास जी शक्य होतील, सहज व सुलभ वाटतील ती व्रते अवश्य करावीत, ज्यामुळे पुण्य व भगवंताची कृपा प्राप्त होतेच. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.